Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि Science. आपली सिरीज अरेंजमेंट झालेली आहे, पॅरलल अरेंजमेंट कशी असते ते पण समजावून सांगितलेलं आहे. आणि आज आपण बघणार आहोत या सिरीज अरेंजमेंट, पॅरलल अरेंजमेंटवरती तुम्हाला न्यूमरिकल्स हे एक्झाममध्ये विचारले जाणार आहे. हे न्यूमरिकल्स खूप इम्पॉर्टंट आहे, थ्री मार्क्ससाठी किंवा टू मार्क्ससाठी हे तुम्हाला विचारले जाणार आहे. सो तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर फोर्टी टू वरती हे न्यूमरिकल्स आहेत. आता हे कसे सॉल्व्ह करायचे एक्झाममध्ये, बऱ्याच विद्यार्थ्यांना कॅल्क्युलेशन जमत नाही, तर ते तुम्हाला मी सॉल्व्ह करून दाखवणार आहे. फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे. So what is first question? Resistor having fifteen ohm, twenty ohm and ten ohm are connected parallelly. What are their effective resistance in circuit? म्हणजे अशा पद्धतीने आता तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलं आहे की आपण पॅरलल अरेंजमेंट कशी करतो, अशी पॅरलल अरेंजमेंट असते. हा हा मोठा घ्यायचा फक्त एक असं आणि हे जॉईंट करायचं. ही झाली तुमची पॅरलल अरेंजमेंट. हा, आणि मग आपण काय करत असतो, हा सर्किट इथे कम्प्लीट करत असतो. इथे काय असतो तुमचा ॲमीटर प्लस मायनस, इथे काय असतो तुमचा एक सेल असतो प्लस मायनस, ओके. आणि इथे काय असते तुमची एक की असते की जी की ने दाखवतो, ही ई ने दाखवतो. डायग्राम काढणं खूप सोपं आहे. आणि हा काय resistance R one, R two, R three हे काय आहे एकमेकांना पॅरलल, आणि इथे आपण पॉइंट्सला नाव देत असतो, ठीक आहे. आणि वरती काय असतो, एक व्होल्टामीटर सुद्धा जोडलेला असतो. अशा पद्धतीने व्होल्टामीटर सुद्धा जोडलेला असतो, प्लस मायनस असतो, ठीक आहे. ही डायग्राम काढणं सोपं आहे, पण आता ही डायग्रामची इथे गरज नाही, पण तुम्हाला मी एक्झाम्पल समजावं म्हणून समजावून सांगते. सो आर वन रेजिस्टन्स आहे, आर वन रेजिस्टन्स फिफ्टीन ओहमचा आहे, आर टू आहे किती ट्वेंटी ओहमचा आहे, आणि आर थ्री हा टेन ओहमचा इथे रेजिस्टन्स आपल्याला दिलेला आहे. मग इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आपल्याला पॅरलल, इफेक्टिव्ह म्हणजे टोटल रेजिस्टन्स काढायचा इन पॅरलल, ठीक आहे. मग आता सगळ्यांनी काय करायचं, पहिले याच्यामध्ये गिव्हन लिहून घ्यायचं. हं, हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना गिव्हन आर वन काय आहे, हं, आर टू काय आहे आणि आर थ्री काय आहे. आर वन किती आहे fifteen ohm, R two twenty, R three ten असं लिहून घ्या आणि डायरेक्ट फॉर्म्युला लिहा. इफेक्टिव्ह रेजिस्टन्स, हं, effective resistance in parallel is equal to effective resistance in parallel. Formula सगळ्यांना माहिती आहे, R P is equal to one upon R one, one upon R two आणि वन अपॉन आर थ्री. याच्यामध्ये फक्त आपल्याला व्हॅल्यू पुट करायचे आहे. हा, so one upon R P is equal to one upon R one किती आहे तुमचा फिफ्टीन, आर टू किती आहे ट्वेंटी आणि आर थ्री किती आहे टेन. आता हे कसं सोडवायचं याच्या हाच मोठा प्रश्न असतो. आता याच्यामध्ये काय करायचं, तुम्हाला एक ट्रिक सांगते, याचं एलसीएम फाइंड करायचं म्हणजे तुम्हाला कॅल्क्युलेशनला सोपं जाते. आता ही इथे मी रफली तुम्हाला एलसीएम फाइंड करून दे दाखवते. एलसीएम काढण्याची ट्रिक माहिती, फिफ्टीन ट्वेंटी टेन हे तिघे कोणत्या कोणाच्या पाड्यामध्ये आहे, फाईव्हच्या. फाईव्ह थ्री जा फिफ्टीन, फाईव्ह फोर जा ट्वेंटी आणि फाईव्ह टू जा टेन.
परत कशाने भाग जाईल रे? फोर आणि टू ला टू ने. सो टू टू जा फोर आणि टू वन जा टू. परत आता टू ने, हां, म्हणजे इथे वन वन होईपर्यंत करायचं. परत थ्री ने. हं, ही स्टेप सगळ्यांना माहिती आहे, चौथ फिफ्थ सिक्स स्टँडर्डला शिकले. मग त्याचा एलसीएम किती आला तुमचा? Five two जा टेन, टेन टू जा ट्वेंटी, ट्वेंटी थ्री जा सिक्स्टी. एलसीएम किती आला? सिक्स्टी. म्हणजे सगळ्यांचा छेद किती करायचा? सिक्स्टी. आता सिक्स्टी कसा करणार रे? हां, सिम्पल आहे. One upon R P is equal to फिफ्टीनला कितीने multiply केल्यानंतर सिक्स्टी येणार आहे, हां, ट्वेंटीला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर सिक्स्टी आणि टेनला कितीने मल्टिप्लाय केल्यानंतर सिक्स्टी येणार. फिफ्टीन how many जा? फिफ्टीन फोर जा, पंधरा चोक साठ. इथे पण फोर, इथे पण फोर. ट्वेंटी how many जा? सिक्स्टी. ट्वेंटी थ्री जा, म्हणून इथे थ्री आणि टेन सिक्स जा, इथे सिक्स, इथे सिक्स, म्हणजे किती आलं रे तुमचं? Four plus three plus six upon सगळ्यांचे डिनॉमिनेटर किती झाले? Sixty. Four plus three plus six is equal to thirteen. One upon R P is equal to one upon thirteen, sorry, thirteen upon sixteen. त्यांची ॲडिशन किती आली तुमची? Thirteen upon sixteen. मग आन्सर काय आलं तुमचं? आपण रेसिप्रोकल आहे, त्याचं काय करूया? सरळ करून घेऊया. वन अपॉन आर पी आहे ना, आपण काय करूया? फक्त आर पी घेऊया. R P is equal to, याचं उलट घेतलं, रेसिप्रोकल करायचं, आर पी अपॉन वन ना, याचं पण उलट करा, सिक्स्टी अपॉन थर्टीन करा. या वनला काही व्हॅल्यू नसते, मग सिक्स्टीनला थर्टीनने डिवाइड करा. आता सिक्स्टीनला थर्टीनने डिवाइड करायचं म्हणजे खूप मोठा प्रश्न पडतो सगळ्यांसमोर, पण घाबरायचं काय काम नाही. सो थर्टीन वन जा थर्टीन, थर्टीन फोर जा. इथे काय करणार आपण? थर्टीन फोर जा, थर्टीन फोर जा किती आहे तुमचे? Fifty two. Okay, thirteen four जा फिफ्टी टू घेतले. ठीक आहे, किती उरले तुमचे? एट उरले. हां, मग एटी. मग इथे पॉईंट घ्यावा लागेल. मग पुढे किती येईल? थर्टीन. हा एटीपेक्षा छोटा नंबर कोणता येईल? थर्टीन, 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 हां, थर्टीन सिक्स जा, थर्टीन सिक्स जा येईल तुमचा, सिक्स जा सेवन्टी एट. हां, सेवन्टी एट घेतले, टू उरले परत. हां, म्हणजे सिक्स जा. आता ट्वेंटी म्हणजे छोटा नंबर काय येईल? परत थर्टीन वन जा थर्टीन येईल. मग ट्वेंटी मधून तुमचे थर्टीन गेले, किती उरले? सेवन्टी. सेवन्टीन पेक्षा छोटा नंबर कोणता येईल तुमचा? थर्टीन फाय जा सिक्स्टी फाय, फाय जाईल, मग four point six one five. Dividation केल्यानंतर किती येईल तुमचं? Four point six one five. म्हणजे तुमचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स इन पॅरलल आलेला आहे. सो सो तुमचा इफेक्टिव्ह रेजिस्टन्स आलेला आहे four point six one five ohm. Parallel arrangement आहे four point six one five ohm आलेला आहे. इथे पूर्ण वाक्यात लिहा, effective resistance in circuit is equal to four point six one five ohm, okay, which is less than ten. आता तुम्ही एक इथे ऑब्झर्व करा की पॅरलल अरेंजमेंटमध्ये जो येत असतो इफेक्टिव्ह रेजिस्टन्स तो इंडिव्हिज्युअल पेक्षा छोटा आहे का बघा. या पंधरा पेक्षा पण तो काय आला? छोटा. हा, या वीस पेक्षा पण तो काय आला?
छोटा. म्हणजे हा मोठा आला, हा मोठा आला, ठीक आहे. त्याच्यानंतर टेन पेक्षा पण काय आला तो छोटा. येतं लक्षात? म्हणजे आपल्या प्रॉपर्टीज सुद्धा इथे अप्लाय होत्या आहेत. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे फर्स्ट नंबरचं एक्झाम्पल आपण इथे सॉल्व्ह केलेलं आहे. Let's see the next example. Student, next example आहे simple. Three resistance having resistor five ohm, ten ohm and thirty ohm are connected in parallelly. Parallelly connect केलेलं आहे. आता मी तुम्हाला डायग्रामनी दाखवतो, तुम्ही लक्षात समजून घ्या. पॅरलली म्हणजे अशा पद्धतीने हे थ्री रेजिस्टर जॉईन केलेले आहे. मग आर वन काय आहे, आर टू काय आहे, आर थ्री काय आहे, तो आपण व्यवस्थित लिहून घेणार आहे. आर वन काय आहे तुमचा five ohm, okay. R two काय आहे तुमचा, आर टू आहे तुमचा टेन ओहम, ओके. आणि आर थ्री आहे तुमचा थर्टी ओहम. हे पॅरलली एकमेकांना कनेक्ट केलेले आहे. पोटॅन्शियल डिफरन्स व्ही ची व्हॅल्यू दिलेली आहे ट्वेल्व व्होल्ट. पोटॅन्शियल डिफरन्स तर कॉन्स्टंटच असतो. Obtain the current flowing through the circuit through individual resistance. Current find करायचा आहे, टोटल करंट तर फाइंड करायचाच आहे, पण इंडिव्हिज्युअल रेजिस्टन्स म्हणजे याच्यामधून जाणारा I one, याच्यातून जाणारा I to आणि याच्यातून जाणारा I three सुद्धा काय करायचं आपल्याला इथे फाइंड करायचा आहे, फाइंड करायचा आहे. तुमच्या लक्षात येत असेल, इथे आपण अशा पद्धतीने रेजिस्टन्स जोडलेले होते आणि इथे सेपरेट सेपरेट ॲमीटर जोडले होते. का? कारण याच्यातून I one जातो, याच्यातून I to आणि याच्यातून I three जात असतो, त्याच्यामुळे येतं लक्षात. म्हणजे आपल्याला I one, I two, I थ्रीची value आणि टोटल करंट इथे फाइंड करायचं आहे. What is effective resistance? नंतर आपल्याला इफेक्टिव्ह रेजिस्टन्स म्हणजे आर पी ची व्हॅल्यू सुद्धा इथे फाइंड करायची आहे. काही अवघड नाही, टेन्शन घ्यायचं नाही. आपला ओहम्स लॉ आहे, बाय ओहम्स लॉ, ओहम्स लॉने आपण काहीही फाइंड करू शकतो. काय सांगतो? V is equal to I R. पण आपल्याला आय साठी फॉर्म्युला तयार करायचा आहे. इथे आर पी आहे. काय येईल तुमचा I one साठी काय फॉर्म्युला आहे? इथे आपण आय साठी तयार करून घेऊया पहिले. I is equal to, I इकडेच ठेवा, फॉर्म्युला आपण फ्लेक्झिबल करू शकतो. व्ही अपॉन हा आर पी इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिव्हाइड झाला. आय साठी फॉर्म्युला रेडी. ओके, आता आपण I one साठी करूया. I one साठी काय येईल तुमचा? व्ही कॉन्स्टंट आहे, आर वन येईल. I to साठी काय येईल रे तुमचा? व्ही अपॉन आर टू येईल. I three साठी काय येणार आहे? I three साठी तुम्हाला व्ही अपॉन आर थ्री येणार आहे. हे फॉर्म्युले तयार करून घेतले. आता याच्यामध्ये फक्त व्हॅल्यूज टाकायचं आहे. I one, I one कसं येईल रे तुमचा? V upon R one. सांगा मला व्ही ची व्हॅल्यू किती आहे तुमची? ट्वेल्व. आर वन ची व्हॅल्यू फाय आहे. मग ट्वेल्वला जर आपण फायने डिव्हाइड केलं, फाय वन जा फाय, फाय टू जा टेन आणि फाय फाय जा फाय फोर जा ट्वेंटी. हां, डायरेक्ट आपण कॅल्क्युलेशन केलं म्हणजे I one तुमचा टू पॉईंट फोर ॲमीटर येणार आहे. आता I टूची व्हॅल्यू फाइंड करूया. V is equal to R two. इथे ट्वेल्व कॉन्स्टंट आहे. त्यानंतर तुमची I टूची जी व्हॅल्यू आहे, I टूची व्हॅल्यू किती आहे तुमची? I to ती फाइंड करायची आपल्याला, I टूची व्हॅल्यू. पण आर टू याच्यासाठी आर टू लागणार आहे. आर टू दिलेला आहे टेन. आता ट्वेल्व अपॉन टेन म्हणजेच किती? वन पॉईंट टू अँपियर. ठीक आहे. त्याच पद्धतीने I three काढा.
किती सोपं आहे बघा. हा ट्वेल्व आहे आणि हे किती आहे रे तुमचं? थर्टी. आता ट्वेल्व अपॉन थर्टी आपण डायरेक्टली भाग देऊ शकतो. हां, टू सिक्स जा ट्वेल्व आणि इथे फिफ्टीन येईल. परत थ्री ने थ्री थ्री जा सॉरी थ्री टू जा सिक्स आणि थ्री फाईव्ह जा फिफ्टीन, म्हणजे टू अपॉन फाय. मग टू अपॉन फायचं जर आपण शॉर्ट फॉर्म केलं, सो फाय झिरो जा झिरो आणि फाय फोर जा ten twenty, so zero point four ampere. Calculation समजतंय का तुम्हाला? हे टू अपॉन फायचं फक्त असा भाग द्यायचा आहे. फाय झिरो जा झिरो आणि फाय फोर जा ट्वेंटी. येते लक्षात? झिरो पॉईंट फोर ए अशा पद्धतीने आपल्याला I one, I two, I three काय काय मिळालं आपल्याला? हे सगळं मिळालं. कुठे गेलं? I one, I two, I three मिळालं. आता आपल्याला काय काढायचा? आय काढायचा. आय कसा काढणार? Therefore I is equal to I one plus I two plus I three. ठीक आहे. मग I one किती आला? Two point four, I two one point two आणि याचा झिरो पॉईंट फोर. आता याची काय करावं लागेल आपल्याला? ॲडिशन. आता याची ॲडिशन करायची तरी बऱ्याच जणांना टेन्शन येतं. सोपी आहे याची ॲडिशन करणं. हां, इथे तुम्हाला बॉक्समध्ये मी ॲडिशन करून दाखवते पाहिजे तर. Two point four plus one point two plus zero point four. हां, इथे टेन झाली. हां, हातचा आला four point zero. Total current किती आला? फोर पॉईंट झिरो म्हणजे फोर अँपियर. एवढा टोटल करंट ह्या सर्किटमधून फ्लो झाला. सो स्टुडंट, आता आपल्याला काय विचारलंय?
स्कॉलरशिपचा फॉर्म भरला असेल ना?
टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स, म्हणजे वन अपॉन आर पी ची व्हॅल्यू पण विचारली. One upon R P formula सगळ्यांना माहिती आहे, शिकला आहात तुम्ही.
नाही, कागदपत्र नाही नाही कागदपत्र व्यवस्थित दिले ना सगळे?
One upon R one, one upon R two आणि वन अपॉन आर थ्री.
मग ते स्कॉलरशिप येऊन जाईल ना.
याच्यामध्ये आपल्याला फक्त व्हॅल्यू पुट करायचे आहे. मग काय येईल तुमचं? One upon five, one upon ten आणि वन अपॉन थर्टी.
आपण मग मग एक काम करा, पैसे असे अकाउंटवर येऊन जाईल थोडीफार भरून टाका.
आता याचं काय करावं लागणार आहे तुम्हाला? याचा एलसीएम फाइंड करावा लागणार आहे. Five ten thirty.
म्हणजे उद्या जाईल.
Five ten थर्टीचा L C M काय येईल रे तुमचा?
हम्म.
तुम्हाला शिकवलं ना मी, फाय टेन थर्टी. फायने भाग द्या. फाय वन जा फाय, फाय टू जा टेन, फाय थ्री जा.
स्कॉलरशिप येऊन जाईल, कागदपत्र नीट असेल तर पैसे कुठे जाणार नाही.
परत इथे टू ने द्या, परत इथे थ्री ने द्या.
हम्म.
किती? फाय टू जा टेन, टेन टेन थ्री जा थर्टी.
बरं या उद्या वगैरे या, सकाळी मॅडम बोलू.
थर्टी काय आला एलसीएम? मग सगळ्यांचा आपल्याला डिनॉमिनेटर थर्टी करावं लागणार आहे. थर्टी करण्यासाठी फायला पण कशाने तरी मल्टिप्लाय करावं लागेल, टेनला पण कशाने तरी, आणि थर्टीला तर काही गरजच नाही. ठीक आहे. फायला कितीने केल्यानंतर थर्टी येईल तुमचं? फाय सिक्स जा, वरती पण सिक्सने केलं. टेन थ्री जा, इथे पण थ्री ने, याला काही गरज नाही कारण थर्टी वन जा थर्टी ना, मग इथे वन होतं. म्हणजे काय येईल तुमचं? One upon R P is equal to काय येईल तुमचं? Six plus three plus one upon thirty. So one upon R P is equal to काय येईल? Six plus three nine, nine plus one ten, ten upon thirty. मग टेन अपॉन थर्टी म्हणजे हा झिरो झिरो कट झाला. किती आला? One upon three. किती आलं? वन अपॉन आर पीची व्हॅल्यू काय आली? One upon three.
वन अपॉन थ्रीचा आपण काय करतो? रेसिप्रोकल करतो, उलट करतो. मग आरपी काय येईल तुमचं? R P is equal to three. म्हणजे टोटल इफेक्टिव्ह जो रेजिस्टन्स आहे, टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स किती आलेला आहे आपला इथे? थ्री ओहम एवढा आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण जे पॅरलल अरेंजमेंटचे जे सम्स आहेत, जे न्यूमरिकल्स आहे की जे तुमच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, ते कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे हे इथे बघितलंय. मग आता काय करायचं? पहिले R one, R two, R three लिहून घ्यायचा, ओहम्स लॉ यूज करायचा, ओहम्स लॉ यूज करून I one, I two, I three काढायचं. मग टोटल आयची व्हॅल्यू अशा पद्धतीने फाइंड करायची ॲडिशन करून. त्यानंतर आपल्याला टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स कशा पद्धतीने फाइंड करायचा या फॉर्म्युल्याने त्याच्यात किंमत टाकायची आणि आन्सर इथे मिळालेला आहे. आता काही एक्झाम्पल्स तुम्हाला याच्यावरतीच बेस मी होमवर्कला देणार आहे, ते सॉल्व्ह करा आणि त्याचे आन्सर्स लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. So student, these are the two question for your homework. Resistors having resistance, resistance resistance आहे की जे पॅरलली अरेंज आहेत अशा पद्धतीने आर वन, आर टू आणि आर थ्री आहे. इथे सेपरेट ॲमीटर असतो, तुम्हाला माहिती आहे, ॲमीटर ॲमीटर, ठीक आहे. याचं डायरेक्ट दिलेलं आहे तुम्हाला. समजा इथे पहिला जो आहे तो ट्वेंटी फाय ओहम दिलेला आहे, दुसरा थर्टी फाय ओहम दिलेला आहे आणि फोर्टी ओहम दिलेला आहे. तर टोटल इफेक्टिव्ह रेजिस्टन्स किती येणार आहे तो काढा आणि लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, हे झालं फर्स्ट एक्झाम्पल. जे तुम्हाला न्यूमरिकल सॉल्व्ह केले सेम तसेच एक्झाम्पल आहे. Let's see the next one. आता या सेकंड एक्झाम्पल मध्ये पण थ्री रेजिस्टन्स दिलेले आहे, आर वन, आर टू आणि आर थ्री दिलेला आहे. ठीक आहे, सो आर वन हा जो रेजिस्टन्स आहे तो फिफ्टीन ओहम आहे, हा ट्वेंटी फोर्टी ओहम आहे आणि हा तुमचा थर्टी ओहम आहे. तर इथे तुम्हाला प्रत्येक याच्यामधून जाणारी जी इलेक्ट्रिसिटी आहे, करंट आहे, सो I one find करा, I to find करा, I three find करा, त्यानंतर टोटल I किती येतो तो फाइंड करा आणि वन अपॉन आर पी किती येतो हे फाइंड करा आणि आन्सर्स लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. सो अशा पद्धतीने आपल्याला अरेंजमेंट इन सिरीज आणि पॅरलल, त्याच्यावरचे न्यूमरिकल, सगळ्या कन्सेप्ट इथे छानपैकी क्लिअर झालेला आहे. अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.